आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
शिरोळ तालुक्यामध्ये मागील 75 वर्षाचा इतिहास भरून काढण्यासाठी डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून 2000 कोटी रुपये विकास निधी आणल्याचा गवगवा केला आणि निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून लोकांना सामोरे गेले. असे असताना काल मागील काही आठवड्यापूर्वी जयसिंगपूर नगर परिषदेने जो सार्वजनिक भोंगा होता तो वाजवला आणि वाजवल्यानंतर लगेच काही क्षणातच तिथे असणारी जी नवीन बांधलेली भिंत होती ती कोसळली. या इमारतीमध्ये जे काम निकृष्ट आहे याबाबत एक वेगवेगळ्या सामाजिक संघटना, वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी स्ट्रक्चर ऑडिट करण्याची मागणी केली होती, पण अद्याप त्याच्यावर कोणत्याही प्रमाणाची कारवाई केलेली नाही. आम्ही वेळोवेळी मुदत संपल्याचं सांगितलं आणि त्या सांगितल्यानंतर 1,86,000 दंड केल्याचा पत्र मुख्याधिकारी जयसिंगपूर नगर परिषद यांनी आम्हाला दिले आहे. आमची जयसिंगपूर नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना मागणी आहे की मागील 2 वर्षापासून त्यांची मुदत संपलेली आहे. या पद्धतीनं तुम्ही त्या ठेकेदारावर मेहरबान झालाय, त्याच कायद्याप्रमाणे त्याच पद्धतीनं जयसिंगपूरच्या करदात्यावर मेहरबान व्हावं आणि चालू वर्षाचा घरफाळा पाणीपट्टी माफ करावी अशी आमची मागणी, आग्रही मागणी आहे. आणि त्या अनुषंगाने आजपासून आम्ही या क्रांती चौकामध्ये बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. वेळेत कारवाई नाही झाल्यास, ठेकेदारावर काळ्या यादीत टाकले नसल्यास आम्ही भविष्यात उपोषण देखील करणार आहे.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.